रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माथेरानमध्ये साईकृपा कोल्ड्रिंक्स किराणा दुकान फोडले, व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण. माथेरान इंदिरा गांधी नगर येथील साईकृपा कोल्ड्रिंक्स व किराणा स्टोअरमध्ये चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याचे समोर आले. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे टाळे व कड्या उचकवून दुकानात प्रवेश करत रोख रक्कम व सिगारेटच्या पाकिटासह अंदाजे 15 ते 20 हजार रुपयांचा माल लंपास केलाय. दुकानाचे मालक महेंद्र जाबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूने प्रवेश करून आणि मागचा दरवाजा, पुढील शटरचा भाग व आतील दरवाजे असे एकूण तीन दरवाजे तोडून दुकानात प्रवेश केला. कर्जत नेरळ गावात असा प्रकार घडत असतानाच माथेरान परिसरातही चोरीच्या घटना सुरू झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. माथेरान पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी AM Sonawane व API Ganesh Giri हे या घटनेचा तपास करत आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी या चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.